बोल पटकन. कुठे?
कप्प बशी मध्ये.
कप बशी मध्ये, मॉल मध्ये मी पहिल्यांदा येतोय. कप बशी ठेवलं इथे आणि तिला त्याच्यात बसायचंय.
हे मी पण बसते.
तू छोटी आहे का बसायला?
दो देना मग. मी पण बसते.
ती गाडी तू बसल्यावर गाडी खाली बसेल. गाडी तुटा बिटा हमारा जिम्मेदारी नाही है क्या? माझी होणारी बायको घरी चल, चल घरी जेवण करायला चल. इथे उभी आहे समजत नाही. नमस्कार मित्रांनो, कशात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण चाललोय xperiamallला, पण रोज कसं मित्रांसोबत जातो, फ्रेंडसोबत जातो, तर आज चाललोय फॅमिलीसोबत, कारण का फॅमिलीला सुद्धा कधीतरी टाईम दिला पाहिजे. तर आज चाललोय फॅमिलीसोबत. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग एकदम भारी होणार आहे. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईबसुद्धा करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला मॉलला गेल्यावरच भेटतो. तर गाईज आलोय फायनली एक्सपिरियाला, तुम्ही बघू शकता. चला आता डायरेक्ट आतमध्ये जाऊ आपण. ही लोक बघा किती हळूहळू चालत येत आहेत. चालला रे बाबा पटापट. काय इथे आले ना, यांचे फोटोशूट चालू झाले. तर चला आता झाले यांचे फोटो बिटो काढून, आता डायरेक्ट आपण आतमध्ये रॉयल एंट्री मारू. हिला हिला चेक करा हिला. आता आलोय. काय बोलतो भाऊ, कसं वाटतंय? थंड थंड ना एकदम?
सेकंड टाइम आहे. काय बोलतोय, सेकंड टाइम आहे.
त्या दिवशी तर आलेलो भाई.
वापस.
तर चला आता डायरेक्ट वरती जाऊ आपण, काहीतरी खाऊन घेऊ. गायचे बघा बाहेर फोटो काढले, आता इथे पण काढत आहेत त्या ट्री जवळ. किती पण फोटो काढले ना यांचा मन भरतच नाही. टोपी घाल ना ती, घाल. हा उचल, हा घाल, हा घाल, काय काय घाल ना, घाल. अरे डोक्यावर ठेव, ठेव डोक्यावर.
ए केस कापते काय बघ, जा का काय नाही भाई, भारी करून देतील एक नंबर. चला रे पटापट. ही लोक अशी टाइमपास करतात ना, म्हणून मग बोर होतो. आता हे बघा इथे थांबलेत घ्यायला, काय घेणार तर नाही, काय घेणार नाहीत, नुसतेच बघणार आणि टाइम वेस्ट. झुमका. तर काही एक किस्सा आला आता तुम्हाला सांगतो बघा. कुठे बसायचं तुझ्या मम्मीला?
कुठे नाही.
बोल पटकन.
कब्बशी.
कुठे?
कप्प बशी मध्ये.
कप बशी मध्ये, मॉल मध्ये. मी पहिल्यांदा येतोय, कप बशी ठेवलं इथे आणि तिला त्याच्यात बसायचंय, म्हणून यांच्यासोबत मी कुठे जात नाही. एक याचं कारण हे समजलं, म्हणून मी मित्रांसोबत फिरतो, यांच्यासोबत कुठे जात नाही. कप बशीत बसायचं बोलते, काय बोलणार, असं वाटतं जत्रेत आलंय. जत्रेत तरी कुठे असते कप बशी, काय नाही. तर काही जाता हे सगळे गेले मॅक्स मध्ये बघा कपडे बघायला. काय घेणार तर नाही, नुसते बघतील, प्राइस वगैरे बघतील आणि परत बाहेर येतील. बघा तुम्हाला दाखवतो खोटं वाटत. हे काय काय घेतलं? हा नुसते बघताय. मी काय बोललो तुम्हाला, काय घेणार तर नाही, नुसते बघतील, प्राइस बघतील ना बाहेर येतील. मागासपासून यांचा हेच चालू आहे. हे बघा काही आता गेले जुडिओ मध्ये, इथे पण तेच करणार, काय घेणार नाही, फक्त प्राइस बघतील, कपडे बघतील ना बाहेर येतील. जाम वैताग आला यांच्यामुळे. आता कुठे गेले आता पहिले मला शोधू दे, थांबा यांना. हे बघा भेटले भेटले. बघा काही इथे पण नाही घेतलं. मी बोललो हे घेतले कपडे, घेतले, झालं. बघितलं, मी बोललो ना, फक्त जातात आतमध्ये, कपडे बघतात, प्राइस बघतात, रिटर्न बाहेर. भाई आता यांच्यासोबत नाही जाणार कुठे, तुम्हाला जायचं तुम्ही जावा, कपडे बघा या परत. हसतील लोक असं सारखं सारखं आतमध्ये गेलो तर नुसत्याच कपडे बघून आलो तर बाहेर, घेणार तर काय नाही. हे बघा तुम्हीच जावा आता, मी नाही. ते सेलला लावल्यात 150 150, फक्त 150. मर्सिडीज. हा हे बस त्याच्यात 150 रुपये फक्त, जास्त नाही, फक्त 150. काय
तिला कब्बशीत बसायचं, ती शोधते कब्बशी.
तिला सांग बरं, शोधत बस कब्बशी भेटली तर बाई आम्ही पण बसू. कब्बशी भेटली तर पहिले भेटू द्या तिला. वाव, तो बघा, वाव भाई, खूप सारे इथे टेडी आहेत. टेडी घेऊन करायचा काय भाई आपल्याला, आपला काही कामच नाही. बघ भाई, लवकरच येणार आहे तुझा दिवस, बसून राहा तोपर्यंत इथंच. गाईज हे बघा, इथे पांडा सुद्धा आहेत.
तुला एकदा
आणि गाईज हे बघा, तुम्हाला दाखवतो आता, आवाज येतोय. अरे एकदाच आला आला आला.
हे बघ.
डेंजर आवाज बिवाज येतोय त्याच्यातून. हे बघा, हे इथे आलं नाही का लगेच इथे पण यांचा फोटोशूट चालू झाला. खरं यांना ना कुठे नेण्यासारखा नाही. ए याच्यात बस आता, बस बस जा, 100 रुपये. हा बस जा, बस जा.
कुठं आहे?
कितना है? 50 रुपये बस. डिस्काउंट भाई, बघितलं ते माझे ब्लॉग बघतात म्हणून तुला डिस्काउंट दिला.
जा बस जा.
50 रुपये.
बसते.
मी पण बसते.
जा.
हे मी पण बसते.
तू छोटी आहे का बसायला?
दो देना मग. मी पण बसते.
ती गाडी तू बसल्यावर गाडी खाली बसेल.
तिकीट देताना त्यांना कळतंय ना.
भाई गाडी टूटा बिटा हमारा जिम्मेदारी नहीं है क्या?
आता जा तू बस. आता जा तू बसा.
गाईस फायनली भेटले माझे होणारी बायको. घरी चल, चल घरी जेवण करायला चल. इथे उभी आहे समजत नाही. गाईस फायनली आलो आता वरती थर्ड फ्लोअरला. आता पहिले तर काहीतरी खाऊन घेतो, कारण का मगासपासून एवढं फिरलोय ना, यांनी तर काय घेतला नाही, नुसतेच फिरत होते, नुसतेच फिरत होते, काय घेतला तर नाही. फक्त भाई दुकानात जात होते, कपडे बघत होते, येत होते, जात होते, कपडे बघत होते, येत होते. त्याच्यामुळे भाई वैताग आला एवढा. आता पहिले तर काहीतरी खाऊन घेतो. गाईस खाऊन वगैरे तर झालंय, आता बघू गेम झोनला गेलो तर जाऊ, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ, कारण का बोर झालंय. ही लोक नुसतीच फिरतायत, काय करत तर नाही.
Okay, hello guys, hi everyone. This is Team Xperia Mall.
बघू आता.
I'm sure.
तर गाईस फायनली आलो आता timezone मध्ये, थोडा टाइमपास करू इकडे.
हा, तर गाईज, या लोकांनी आहे ना जाम बोर केला. कपडे इपडे तर काय घेतले नाही, नुसतेच आतमध्ये जाऊन बाहेर येत होते. पण नंतर timezone मध्ये जाम एन्जॉय केला आम्ही. तर आता जातो घरी. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल, चॅनलला पटापट सबस्क्राईब सुद्धा करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.